रविवार म्हणजे आमच्या गावचा आठवडी बाजाराचा दिवस. तुमच्या गावी कुठल्या दिवशी आठवडी बाजार असतो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि आठवडी बाजारच्या दिवशी ना सर्व भाज्या सकाळी सकाळी अगदी ताज्या ताज्या मिळतात. म्हटलं आज पावभाजीचाच बेत बनवूया. तर आज आपण पावभाजी बनवतो आहे आणि यासाठी आपल्याला एक फ्लावर लागणार आहे, बीट लागणार आहे आणि ही कोथिंबीर आश्चर्य वाटेल तुम्हाला, फक्त दहा रुपयाची आणलेली आहे, बघू शकता. आणि हिवाळ्यामध्ये ना अशी मस्त ताजी ताजी कोथिंबीर मिळते. याच्या भरपूर रेसिपीज तुम्ही बनवू शकता. मी याचे पराठे तुम्हाला याआधीच दाखवलेले होते, recipe नक्की बघाल, खूप चविष्ट बनतात त्याचे पराठे. आता फक्त मला आणायचा होता पाव, मग मस्त गरमागरम पावभाजीवर ताव मारायचा होता. चला आता पावभाजी खायची म्हटलं तर बनवावी सुद्धा लागणार आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सुद्धा सांगते. म्हणजे आता मी प्रमाण सांगते आहे, साहित्य मी तुम्हाला याआधीच सांगितलेलं होतं. टोमॅटो आपल्याला लागणार आहे, तर इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहे, पण मी इथे तीनच वापरणार आहे, कारण हे टोमॅटो जर आंबट असतील ना तर पावभाजी खूप जास्त आंबट बनेल. तसंही पावभाजीतला सर्वात महत्त्वाचा घटक हा मटार आणि बटाटाच असतो. मटार आणि बटाटा जास्त प्रमाणात घालायचा असतो आणि बाकी भाज्या कमी कमी प्रमाणात घालायच्या असतात. म्हणजे फ्लावर जो बीट आहे हे सर्व कमी प्रमाणात घालायचं असतं आणि कांदा टोमॅटो हे आपण समप्रमाणात घालत आहोत. तर इथे आपल्याला बटाटे चार लागणार आहे, टोमॅटो मी तीनच घालणार आहे आणि कांदे इथे मी तीन मध्यम आकाराचे घेतलेले आहे. म्हणजे जेवढे टोमॅटो घेतलेले आहे तेवढाच कांदा घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटोचं आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे. तसंही पावभाजीमध्ये जास्त प्रमाणात ताजा मटार घातला जातो आणि ताज्या मटारला स्वतःची अशी गोडवट चव असते, त्यामुळे कांदा जर जास्त घालाल ना तर पावभाजी खूप गोडवट अशा चवीची होईल, जी चवीला छान लागणार नाही. त्यामुळे पावभाजीमध्ये ना कांद्याचं प्रमाण जास्त घालूच नका आणि जे टोमॅटो असतात ना ते खूप आंबट असतील ना तर तेही प्रमाण कमीच ठेवा. तर इथे मी कांदा जो आहे चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे, त्यामुळे असा रफली मी चिरून घेतलेला आहे. अगदी ठेल्यावरच्या सारख्या पावभाजीसारखं टेक्स्चर आणायचं असेल ना तर चॉपरमध्ये चॉप करा आणि हा कांदा मिक्सरला अजिबात फिरवून पेस्ट तयार करायची नाही, त्यामुळे पावभाजीची चवसुद्धा बिघडेल आणि पावभाजीला टेक्स्चरसुद्धा ठेल्यावरच्या सारखं येणार नाही. तर अशा पद्धतीने मी चॉपरमध्ये चॉप केलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा मी चॉपरला चॉप करणार आहे, याचीसुद्धा मिक्सरला फिरवून पेस्ट तयार करायची नाही. तुम्हाला जर सुरीनी असा अगदी बारीक चिरता येत असेल ना तर तुम्ही सुरीनी चिरू शकता, पण मिक्सरला अजिबात फिरवायचा नाही. तर टोमॅटो चॉप करून तयार आहे आणि एवढ्या वेळामध्ये शौर्याने मला मटारसुद्धा सोलून दिला. रविवार असल्यामुळे सुट्टी आहे म्हणून मदत करते आहे. <laughs> असं काहीच नाही, तिला पावभाजी खायची घाई झालेली होती म्हणून सोलून दिला. तर हा जवळपास एक कप असेल. तर आता बटाटे मी सोलून घेते आहे. हा कच्चा बटाटा मी यासाठी वापरते आहे कारण भाज्यांसोबत मी बटाटासुद्धा कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे उकडलेला बटाटा तयार असेल तर तोही वापरू शकता.
जो फ्लावर मी घेतलेला आहे तो एक पाव होता, त्यातला अर्धाच वापरते आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, बाकी भाज्या अगदी कमी प्रमाणात घालायच्या आहे. तुम्ही अजूनही काही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता, जसं सिमला मिरची आहे किंवा बीन्स आहे. पण मला सिमला मिरचीची चव पावभाजीमध्ये आवडत नाही म्हणून मी नाही घालत आहे. तर इथे बीट आपल्याला अर्धच वापरायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सोलून घ्यायचं. बीटमुळे पावभाजीला रंग खूप छान येतो, पण जास्त घालायचं नाही, कारण याला उग्र अशी एक चव असते, त्यामुळे जास्त अजिबात घालायचं नाही. फक्त अर्ध बीट मी इथे वापरते आहे. आता कुकरमध्ये आपल्याला या भाज्या घालायच्या आहे. तर हा बटाटा मी अख्खा न घालता असा चिरून घालते आहे, म्हणजे लवकर शिजला जातो. बटाट्यासोबतच आपल्याला फ्लावरसुद्धा कुकरमध्येच घालायचे आहे. तर हे दोन्ही मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये पाणी घालायचं आणि नंतर बीट घालायचं आहे. बीट मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेला होता, त्यामुळे आता नाही धुतलेला आहे. आता या कुकरच्या आपल्याला मध्यम आचेवर चार ते पाच शिट्या काढायच्या आहे. त्यामुळे भाज्या जास्त ओव्हरकुकसुद्धा होणार नाही किंवा कच्च्यासुद्धा राहणार नाही. ठेल्यावरची जशी पावभाजी असते ना, अगदी दाणेदार, तशीच पावभाजी तयार होईल. तर आता हे कुकर जे आहे मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेलं आहे आणि मटारसुद्धा मी वेगळा शिजवून घेते आहे, कारण कुकरमध्ये जर तुम्ही मटार शिजवाल ना तर याचा लगदाच बनून जाईल, त्यामुळे पावभाजीचं टेक्स्चर आणि चव दोन्ही बिघडते. म्हणून आपल्याला मटार वेगळा शिजवायचा आहे. तसाही मटार शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मटार हा वेगळा शिजवायचा. आता इथे मी लसूण, आलं आणि कोथिंबीर एकत्रित ठेचून घेते आहे. असं ठेचून घ्याल तर पावभाजीला टेक्स्चर आणि चव दोन्ही छान येते. आता मटार बघून घेऊया. तुमच्याकडे जर असा ताजा मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. तर मटार जेव्हा तुम्ही असा उकडून घ्याल ना, लगेच याला गार पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे रंग खूप छान येतो. बघू शकता मटारचा रंग खूप मस्त गडद हिरवा आलेला आहे. आता पावभाजी बनवायला सुरुवात करूया. मी एवढा डिटेल व्हिडिओ यासाठी बनवलेला आहे कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यामुळे पावभाजी बरेच वेळा बिघडते. तर तुम्ही या जर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवाल ना तर तुम्हाला पावभाजी अगदी परफेक्ट ठेल्यावरच्या सारखीच बनवता येईल. म्हणून मी एवढा डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, कारण बरेच जण असं म्हणतात की खूप बोरिंग व्हिडिओ होते आहे, खूप लेंदी होते आहे. लेंदी जरी असला तरी खूप छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. या टिप्स वापरून तुम्ही पावभाजी बनवून बघा, खूप चविष्ट आणि अगदी ठेल्यावरच्यासारखी पावभाजी बनते. तर इथे दोन पळी तेलामध्ये मी कांदा परतून घेते आहे. सोबतच मी इथे मीठही घातलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर पाणी सोडतो आणि लाल व्हायला लागतो. भाज्या ज्या आहे ज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या होत्या त्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. तर कांदा बघू शकता मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. यामध्ये आता टोमॅटो जो आपण चॉप करून घेतलेला होता तो घालायचा आहे. तो सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेतो आहे. कांदा आणि टोमॅटो कच्चा राहणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर पावभाजीची चव बिघडू शकते. आता ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या त्यातलं पाणी मी वेगळं केलेलं आहे आणि हे पाणीसुद्धा आपण पावभाजी बनवण्यासाठीच वापरणार आहोत, त्यामुळे फेकायचं नाही.
तर इथे कांदा आणि टोमॅटो बघू शकता, यातलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे, हे कोरडं झालेलं आहे. यामध्ये आता आपण पाणी घालूया. जे भाज्यांचं पाणी मी वेगळं काढलेलं होतं तेच मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर जे आपण ठेचून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. ते सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊ. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालायचे आहे. तर सर्वात आधी मी लाल तिखट घालते आहे. पॅकेटचं लाल तिखट असेल तर तेच घाला, यामुळे पावभाजी जास्त तिखट होणार नाही आणि रंग छान येईल. दोन मोठे चमचे भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे आणि पावभाजी मसाला घालायचा आहे दोन ते तीन मोठे चमचे. आणि सोबतच जे पाणी आपण वेगळं काढलेलं होतं ते घालायचं आहे. सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. अगदी मंद आचेवर हे मसाले आपल्याला भाजायचे आहे. हलकासा मंद मंद असा सुगंध यायला लागला की यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं. आता यामध्ये मी हळद घालते आहे. हळद अगदी कमी प्रमाणात घालायची. सर्व नीट मिसळून घ्यायचं. आता ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या आहे. मसाल्यांबरोबर एकत्रित करून घ्यायच्या आणि नंतर आपण पावभाजी मॅशरने याला मॅश करून घेणार आहोत. तर भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे, म्हणजे जास्त ओव्हरकुकसुद्धा झालेल्या नाही किंवा कच्च्यासुद्धा नाही. तर आता पावभाजी मॅशरनी या भाज्या सर्व मॅश करायच्या आहे. तर या पद्धतीने जेव्हा आपण मॅश करतो ना तेव्हा मसाल्यांची चव आणि भाज्या एकत्रित होतात, त्यामुळे पावभाजीला चव खूप मस्त येते. आता थोडं थोडं करून पाणी घालूया. सुरुवातीला पाणी जास्त न घालता भाज्या मॅश करून घ्या, म्हणजे व्यवस्थित मॅश केल्या जातात. नंतरच पाणी घालायचं आहे, नाहीतर भाज्या मॅश लवकर होत नाही, खूप वेळ लागतो. तर बघू शकता, आणि याचं टेक्स्चर जे आहे ना आपल्याला असंच हवं आहे. जसं दाणेदार आता तुम्हाला दिसते आहे असंच टेक्स्चर ठेल्यावर सुद्धा असतं. तर याच टेक्स्चरची पावभाजी आपल्याला बनवायची होती, म्हणून मी अशा पद्धतीने बनवून तुम्हाला दाखवलेली आहे. आता झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये चालवत राहून पाच ते दहा मिनिटासाठी किंवा पंधरा ते वीस मिनिट जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर नक्की शिजवा. यामुळे पावभाजीला चव खूप छान येते. आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही, अगदी ठेल्यावर जशी असते ना तसंच आलेलं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि बटर घालायचं आहे. बटर फोडणी करत असताना सुद्धा बरेच जण घालतात, पण मी खूप जास्त प्रमाणात इथे बटरचा वापर नाही केलेला आहे. सर्वात शेवटी जर तुम्ही बटर घालाल ना तर पावभाजीला चव छान येते, म्हणजे जी बटरची चव आहे ना ती जशीच्या तशीच राहते. तर इथे आता आपण पाव गरम करून घेऊया. तर यासाठी तव्याला मी थोडं तेल आणि बटर घातलेलं आहे. यावर आता आपण पाव कुरकुरीत होईपर्यंत गरम करूया. पाव जर गरम असेल आणि कुरकुरीत असेल ना तरच पावभाजी खाण्याची खरी मजा येते. त्यामुळे जेव्हा तुम्ही पावभाजी सर्व करणार असाल तेव्हाच हा पाव मस्त कुरकुरीत होईपर्यंत गरम करा. तर सुरुवातीला तवा थोडा गरम करून घ्यायचा आणि अगदी मंद आचेवरच हा पाव भाजायचा आहे, म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जातो आणि पाव मस्त कुरकुरीत होतात. थोडी कोथिंबीर घालायची आहे. हलकंसं तेल ब्रश करून घेतलेलं आहे किंवा बटर लावून घेऊ शकता.
तर इथे ही भाजी तुम्ही बघू शकता. आहाहा! दिसायला अगदी ठेल्यावरच्या सारखी दिसते आहे. टेक्स्चर बघा, रंग बघा. असं वाटते आहे ठेल्यावरचीच पावभाजी आहे. पण चवीला ना ठेल्यावरच्या पावभाजीपेक्षाही भन्नाट लागते. एकदा जर का घरी बनवाल ना, तर ठेल्यावरची पावभाजी तुम्ही कधीच चाखणार नाही, एवढी चविष्ट लागते. मान्य आहे व्हिडिओ थोडा लाँग झालेला आहे, पण ज्या टिप्स आणि ट्रिक्स मला शेअर करायच्या होत्या ना, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मला शेअर करता येत नव्हत्या. म्हणून मी असा लाँग व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून आणलेला आहे. तुम्ही एकदा माझ्या टिप्स वापरून ही पावभाजी घरी बनवून बघा. प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल आणि खरंच सांगते, तुम्ही ठेल्यावरची पावभाजी यानंतर कधीच खाणार नाही. एवढी चविष्ट ही पावभाजी तुम्ही घरीच बनवू शकता. नक्की, नक्की ट्राय करून बघा. अतिशय चविष्ट बनते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या youtube चॅनललाही सबस्क्राईब करा, फेसबुक पेजलाही फॉलो करा, इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा फॉलो करा. त्याचबरोबर gharoghari annapurna हिंदी या नावाने माझे हिंदी चॅनलसुद्धा आहे. हीच recipe तुम्ही त्या चॅनलवर हिंदी भाषेमध्ये सुद्धा नक्की बघा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.